नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे गाळेधारकांसंदर्भातली. सत्ताधारी शिवसेनेच्या वतीने विस्थापित गाळेधारकांसाठी रास्ता रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद. येवला शहरातील विंचूर चौफुली परिसरातील व्यापारी संकुलातील गाळेधारकांचा लिलाव लवकरात लवकर करून विस्थापित गाळेधारकांना न्याय द्यावा, ई लिलाव पद्धत रद्द करावी, दोन या मागण्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने विस्थापित गाळेधारकांच्या कुटुंबासह विंचूर चौफुली येवला येथे दिनांक पंचवीस रोजी रास्ता रोको करण्यात येणार आहे. या रास्ता रोको आंदोलनाच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेससह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने देखील पाठिंबा दिला असून येवल्यातील व्यापारी महासंघ देखील या आंदोलनात सहभागी होणार आहे. या पार्श्वभूमीवर नियोजन समितीने पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज आम्ही विस्थापित गाळेधारकांच्या प्रश्नाबाबत अ, नगरपालिकेने आम्हाला जे उत्तर दिलं त्या संदर्भात आज अ, मीडियाला बोलवलेलं आहे. गेल्या एकवीस तारखेला एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आम्ही नगर परिषदेला विस्थापित गाळेधारकांना प्राधान्याने गाळे मिळण्याबाबत पत्र दिलं होतं. त्या पत्रात त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे आम्ही येत्या पंचवीस तारखेला शुक्रवार रोजी विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या चौदा गेल्या अठरा वर्षापासून हे गाळेधारक हे गाळेधारक विस्थापित झालेले आहे. त्यांची अ, व्यवसायाची उपासमार झालेली आहे. तरी शासनाने प्राधान्याने पहिले विस्थापित गाळेधारकांना गाळे देण्याबाबत विचार करावा आणि अ, ती जी ई लिलाव जी प्रक्रिया आहे ती शासनाने रद्द करावी, कारण इथल्या स्थानिकांना पहिले प्राधान्य भेटले पाहिजे. या ई लिलावमध्ये मुंबईचाही माणूस गाळा घेऊ शकतो, त्याच्यामुळे ही ई लिलाव प्रक्रिया रद्द करण्यात यावी. आणि येवला नगरपालिकेने दोन हजार एकवीस रोजी अ, सर्व बहुमताने ठराव पारित केलेला होता. तो ठराव प्रलंबित असताना न- नगर परिषदेने कोणत्याही प्रकारचे, जोपर्यंत तो प्रस्ताव मार्गी लागत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचे लिलाव प्रक्रिया ही राबवण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.